बदलापूर अत्याचार प्रकरणी हिंगोली जिल्हा महिला काँग्रेस आक्रमक. आमदार प्रज्ञाताई सातवांचे कळमनुरीत सरकार विरोधात निदर्शने. बदलापूरमध्ये घडलेल्या या घटनेविरोधात काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. बदलापूर येथील एका प्रख्यात शाळेत शिकत असलेल्या 4 वर्षाच्या दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ या प्रकरणी आरोपीला फाशी देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्ष आमदार प्रज्ञाताई सातव यांच्यासह शेकडो महिलांनी कळमनुरीत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. आज कळमनुरी येथील उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पाठविण्यात आलेल्या निवेदनात आरोपींवर जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष वनिताताई गुंजकर, काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष सुवर्णाताई गाभणे, जयश्रीताई सातव, अर्चना जाधव, उषा रणवीर, चंद्रकला जोंधळे, चंद्रकला धुळे, वर्षा जांबुतकर, लता जामगे, अरुणा गुंजकर, संपदा गुंजकर, छाया गाभणे, विजयमाला डोके, रंजनाताई खंदारे, जयश्रीताई मोरे, मनीषा गायकवाड, सिंधुताई जांबुतकर, कुसुम काटकर, लताबाई गुंजकर, शुभांगी खंदारे, आशाताई खंदारे, अनिता थोरात, अमिना पठाण, नंदा गुंजकर, चंदा क्षीरसागर यांच्यासह मोठ्या संख्येने महिला काँग्रेसच्या पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार प्रज्ञाताई सातव म्हणाल्या की, बदलापुरातील अशा विकृत मानसिकतेच्या नराधमांना कायमची अद्दल घडवून समाजात अशी विकृती पुन्हा जन्म घेऊ नये यासाठी शासनाने कठोर पावले उचलून योग्य त्या उपाययोजना करून नागरिकांना भयमुक्त करावे आणि राज्य सरकारने लोकसभा निवडणुकीतील भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांची या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. ते पीडितेला न्याय मिळवून देण्याऐवजी भाजप नेत्याला पाठीशी घालतील अशी शंका निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रकरणाची निपक्ष चौकशी करून पीडित मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी विशेष सरकारी बदलून दुसऱ्या निपक्ष वकील आणि पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी. वरील मागण्यांसंदर्भात तात्काळ कारवाई न केल्यास काँग्रेस पक्षाच्या वतीने पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार प्रज्ञाताई सातव यांनी दिला. bedhadak 24 तास न्यूज नेटवर्क.
नागपूरमध्ये ज्या चिमुकलींवरती अन्याय झालेला आहे आणि अशा घटना आपल्या या महाराष्ट्रामध्ये वारंवार घडताना दिसत आहेत आणि म्हणून जे कोणी यांनी अत्याचार केलेला आहे त्यांच्यावर जलदगती न्यायालयामध्ये केस चालवून त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी सर्व कळमनुरी आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्व महिला भगिनींच्या तर्फे आज इथे आम्ही हा निषेध व्यक्त करत आहोत. आणि जर लवकरात लवकर दखल सरकारने घेतली नाही तर हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने अजूनही तीव्र करण्यात येईल.